एका वैश्येची मुलगी असूनही ज्यांनी कठीण परिस्थितीत भक्तीचा मार्ग स्वीकारला, कोणताही गुरु किंवा परंपरा नसतानाही केवळ आपल्या भक्तीच्या बळावर संतत्व प्राप्त केलं आणि महाराष्ट्राच्या संत परंपरेतील एक प्रेरणास्थान बनल्या, त्या महाराष्ट्राच्या निष्ठावान स्त्री संत कोण? पाहूया संत परंपरेचा वारसा सांगणारा संतांच्या भेटीला या सिरीजचा भाग 10वा आणि आज आपण बोलतोय संत कान्होपात्रा यांच्याविषयी. संत कान्होपात्रा या वारकरी संप्रदायातील एक अनोख्या आणि महत्त्वाच्या संत कवयित्री होत्या. त्यांचा जन्म पंढरपुराजवळच्या मंगळवेढा इथे झाला. त्या श्यामा नावाच्या एका गणिकेच्या म्हणजे दरबारी वेश्याच्या कन्या होत्या. लहानपणापासूनच त्यांना नृत्य आणि गायनाचं शिक्षण मिळालं होतं, कारण त्यांच्या आईची इच्छा होती की त्यांनी हाच व्यवसाय करावा. मात्र कान्होपात्रांचं मन त्या वातावरणात कधीच रमलं नाही. त्यांना विठ्ठलाची ओढ लागली होती. कान्होपात्रा दिसायला अत्यंत सुंदर होत्या आणि त्यांचा आवाजही गोड होता. त्यांच्या सौंदर्याची आणि गायनकलेची ख्याती बिदरच्या बादशापर्यंत पोहोचली. बादशाने त्यांना आपल्या राणीवाड्यामध्ये येण्याची मागणी घातली, परंतु कान्होपात्रांनी या मागणीला स्पष्टपणे नकार दिला. त्यांनी विठ्ठलालाच आपला पती मानलं होतं आणि त्याच्यासाठीच आपलं जीवन समर्पित केलं होतं. जेव्हा बादशाने त्यांना बळजबरीने आणण्यासाठी सैनिक पाठवले, तेव्हा कान्होपात्रांनी पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात आश्रय घेतला. त्यांनी विठ्ठलाचा धावा केला, माझा मान राखा, या संकटातून मला वाचवा अशी आर्त विनवणी केली. याच विनवणीच्या स्थितीत विठ्ठलाच्या चरणी माथा टेकवून त्यांनी आपले प्राण सोडले असं मानलं जातं. पंढरपूरच्या मंदिराच्या परिसरात विठ्ठलाच्या गाभाऱ्याजवळ समाधी असलेल्या कान्होपात्रा एकमेव आहेत. त्यांनी रचलेल्या अभंगातून त्यांची विठ्ठलावरची उत्कट भक्ती, समाजाकडून मिळालेली उपेक्षा आणि वैश्य व्यवसायातून मुक्ती मिळवण्याची त्यांची तळमळ स्पष्ट दिसते. कान्होपात्रा या एकमेव अशा संत होत्या ज्यांनी कोणत्याही गुरुशिवाय भक्तीच्या जोरावर संतत्व प्राप्त केलं आणि त्या महाराष्ट्राच्या संत परंपरेतील एक प्रेरणास्थान बनल्या.